कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगडावर असलेल्या मुस्लिम धर्मीय बांधवांच्या प्रार्थना स्थळावर हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी तसेच तेथील जिल्हाधिकाऱ्यांसह पोलीस अधीक्षकांवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज धुळे शहराचे एमआयएमचे आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या नेतृत्वाखाली धुळे शहरातील तिरंगा चौकात आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनात मुस्लिम धर्मीय बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले असून शहरातील लोकमान्य हॉस्पिटल ते तिरंगा चौकापर्यंत पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. शहरातील तिरंगा चौक परिसरातील सर्वच दुकाने कडकडीत बंद ठेवून मुस्लिम धर्मीय बांधव आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
दिनांक 14 तारखेला कोल्हापूर जिल्ह्यात एक विशाळगड नावाचा किल्ला आहे. त्या किल्ल्यापासून 3 किलोमीटर गाजापूर गावात एक मुस्लिम धर्मियांची वस्ती आहे आणि तिथे मुस्लिम धर्मियांनी आपल्या ईश्वराची प्रार्थना करण्यासाठी एका मशिदीचे निर्मिती केलेली आहे आणि 14 जुलै रोजी संविधानावर त्यांनी हल्ला केलेला आहे. आता 2 दिवसापूर्वी मी मुंबईत होतो, त्यावेळेस मी वर्षा बंगल्यावर जाऊन आणि मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतली आणि त्यांना स्पष्ट मी सांगितलं की साहेब, हा महाराष्ट्र आहे की यूपी आणि बिहार आहे. मुख्यमंत्री महोदयांनी तत्काळ अब्दुल सत्तार जे आमचे अल्पसंख्याक मंत्री आहे त्यांना फोन केला आणि तत्काळ एक बैठकीचे आयोजन करण्याचे आदेश दिले. त्या निमित्ताने परवा सकाळी 11 वाजता मंत्रालयात अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्या दालनात एक बैठकीचे आयोजन करण्यात आले होते आणि त्या बैठकीत आम्ही कोल्हापूरचे जिल्हा कलेक्टर आणि जिल्हा SP यांना पण ऑनलाईन आम्ही त्यांना घेतला होता. त्यावेळेस मी त्या SP ला, त्या पोलीस अधीक्षकाला स्पष्टपणे सांगितलं की साहेब, तुम्ही बांगड्या घालून घ्या, कारण तुम्ही आणि तुमची पोलीस फोर्स असताना सुद्धा ह्या समाजकंटकांनी आमच्या मशिदीवर हल्ला केलेला आहे. तुम्ही ही नोकरी करण्याचे लायकीचे नाही. त्यावेळेस त्या SPंनी मला सांगितलं की आम्ही ह्या प्रकरणामध्ये विविध 5 गुन्हे दाखल केलेले आहे आणि त्या प्रत्येक गुन्ह्यात आम्ही 200 ते 250 म्हणजे आतापर्यंत 1050 लोकांवर गुन्हा दाखल केलेला आहे आणि ते गुन्हे गंभीर स्वरूपाचे आहे आणि आतापर्यंत 65 लोकांना आम्ही अरेस्ट केलेला आहे, अशी गवाही त्यांनी मला दिली. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी मला सांगितलं की आम्ही त्या लोकांची पूर्णपणे मदत करतो आहोत आणि त्यांना आम्ही तत्काळ राज्य शासनाकडून 50-50 हजारची मदत पण केलेली आहे आणि दोन्ही वेळचा जेवण पण शासनाकडून त्यांना दिलं जात आहे.
परंतु ह्या सर्व गोष्टींनी आमच्या समाधान होत नाही. आमच्या जे धुळेकर जनतेचे जे मुस्लिम धर्मी आणि आमचे जे दलित बांधव हे सर्वांच्या मनात एक रोष होता. म्हणून मी मुंबईहून आल्यानंतर या सर्व कार्यकर्त्यांनी, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मला सांगितलं की आपल्याला एक स्ट्रॉंगपणे एक प्रोटेस्ट करावा लागेल. त्या निमित्ताने मी परवाच्या दिवशी रात्री जिल्हाधिकारी महोदयांना 12 वाजता सांगितलं की आम्ही रविवारच्या दिवशी एक प्रोटेस्ट करणार आहोत. आणि आज त्या निमित्ताने आज माझे पूर्ण समाज बांधव, आमचे मुस्लिम बांधव, आमचे दलित बांधव आणि जे सेक्युलर माइंडचे लोक आहे ते आज आमच्या सोबत इथे उपस्थित आहे. आणि आमची प्रमुख मागणी ही आहे की ज्या हरामखोरांनी असे कृत्य केलेले आहे त्यांच्यावर 307, 395 आणि मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी. आणि तेथील जे प्रशासन आहे ते फक्त बजाची भूमिका घेत होते, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. या मागणीसाठी आज आमच्या पूर्ण समाज बांधव इथे जमलेले आहेत.